नमस्कार, मी suresh chavhanke marathi बिंदास बोल तुमच्या समोर घेऊन आलो आहे आणि हिंदू द्रोही MF Hussain याचं भूत पुन्हा थडग्यातून बाहेर काढलं जात आहे आणि हिंदू देवी देवतांचा अपमान करणारा हा हिंदू द्रोही याच्या चित्रांची प्रदर्शनी. मुळात हे चित्र नाही, MF हुसेननी काढलेल्याला चित्र म्हणलं तर हा कलेचा अपमान आहे. हे चित्र नव्हते, हा जिहाद होता आणि हा जो जिहाद MF हुसेननी केला त्याला पुन्हा प्रतिष्ठा देण्याचं काम जर कोणी करीत असेल तर त्याला सुदर्शनचा विरोध होता, विरोध आहे आणि विरोध राहील. 2005ला ज्यावेळी सुदर्शननी 6ला हा मुद्दा उचलला त्यावेळी आमच्या विरुद्ध मंत्रालयाने नोटीस पाठवली तरी आम्ही थांबलो नाही. MF हुसेनला या देशात येऊ देणाऱ्या ताकदीमध्ये सुदर्शनने आपली ताकद लावली. आज याच्या भूताला पुन्हा बाहेर काढलं जात नाहीये तर हिंदूंच्या देवी देवताच्या अपमानाला पुन्हा प्रतिष्ठा देण्याचं काम केले जात आहे. ज्या मातीत देवी देवतांचा जन्म झाला त्याच मातीत आज त्यांना नग्न दाखवून कला म्हणता येईल का? म्हणलं जात आहे. भारत मातेला नग्न चित्र दाखवणारा हा कलाकार नाही, जिहादी आहे. ही कला नाही आहे, हिंदू श्रद्धेवर थेट हल्ला आहे. हा आमच्या संस्कृतीची विटंबना आहे. आणि आता या चित्राचा लिलाव होणार तोही करोडोमध्ये. जेव्हा हिंदू देवता नग्न दाखवले जातात तेव्हा म्हणतात ही अभिव्यक्तीची स्वतंत्रता आहे. जेव्हा हिंदू स्वतःची बाजू मांडतो तेव्हा त्याला म्हणतात हा गोंधळखोर आहे, हेट स्पीच देतो. ही फक्त चित्रांची विक्री नाही, ही आपल्या सहिष्णुतेची परीक्षा आहे आणि या परीक्षेला सगळ्या मराठी माणसांनी बसलं पाहिजे. हे प्रत्येक हिंदूचं काम आहे. पण मराठी माणूस यासाठी, कारण हे महाराष्ट्रात मुंबईत 12 तारखेला हॅमिल्टन हाऊसमध्ये होत आहे. हे इंस्टाग्रामवर पोस्ट केलंय त्यांनी. त्यांनी म्हणलं की आम्ही MF हुसेनचं प्रदर्शन आणि त्याच्या चित्रांची निलाव करणार आहे. दाखवा इंस्टाग्राम पोस्ट ज्यात त्यांनी लोकांना निमंत्रित केलंय. कलाकाराचं, अरे कुठला कलाकार, हरामखोर हा जिहादी, याच्या चित्रांची प्रदर्शनी 12 जून मुंबईला, याला आम्ही होऊ देणार नाही. मी मुख्यमंत्री, मुंबई पोलीस या सगळ्यांना अपील करतो, जिहादी MF हुसेनच्या चित्राची प्रदर्शनी व निलाव मुंबईत होऊ देऊ नका, नाही तर देशभरातल्या हिंदूंना आम्ही मुंबईत 12 तारखेला घेऊन येऊ आणि याचा कठोर विरोध करू. हॅमिल्टन हाऊस याचा नंबर पण आम्ही स्क्रीनवर चालवतोय, त्याला फोन करा. फक्त 3 दिन हवा, 3 दिवस हातात आहे. कोणत्या स्थितीमध्ये हे व्हायला नाही पाहिजे.
मी त्याचे काही चित्र दाखवतो. स्वतःच्या आईचं चित्र ज्यावेळी हा हरामखोर काढतो त्यावेळी आईला पूर्ण कपड्यामध्ये दाखवतो. आम्ही जगातल्या सगळ्या महिलांचा सन्मान करतो, कारण आम्ही शिवाजी महाराजांचे सैनिक आहोत. त्यामुळे आम्हाला त्याच्या आईबद्दल अपशब्द बोलायचे नाहीये, पण त्याची हरामखोरी पहा. स्वतःच्या आईचं चित्र पूर्ण कपड्यामध्ये आणि भारत मातेचं चित्र नंगा. त्याच्या आईचे कपडे पूर्ण, पण सरस्वती मातेचं चित्र नग्न. हनुमानजीच्या मांडीवर आणि शेपटीवर सीता मातेला नग्न दाखवतो, जे तोंडातून बोललं जात नाही याच्या चित्रातून यांनी केलं. आणि याला त्या काळच्या Congress सरकारने पद्मश्री, पद्मविभूषण असे सन्मान दिले. आम्ही याच्या विरुद्ध कॅम्पेन चालवलं होतं, याच्यावर 57 FIR झाले. त्याला घाबरून हा विदेशात पळून गेला. हा हरामखोरची डेड बॉडी सुद्धा हिंदुस्थानात येऊ नये यासाठी आम्ही अभियान चालवलं. याचा पुन्हा भूताला जाग करण्याचं काम केलं जात आहे. मी अभय वर्तकजी माझ्याबरोबर मुंबईवरून जुडलेले आहे. अभय वर्तकजी, काय म्हणाल? तुमची संस्था पण या विषयामध्ये आंदोलन करते आहे. अभयजी,
की MF हुसेनला प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचा आज पुन्हा प्रयत्न केला जातोय. एखाद्या गोष्टीचा लिलाव केव्हा केला जातो? जेव्हा त्याला काहीतरी सन्मान आहे म्हणून लिलाव केला जातो. की एखादं चित्र आहे, सर्वसामान्य व्यक्तीने काढलेलं चित्र आहे, त्याला कोणी विचारत नाही. MF हुसेनचं चित्र करोडो रुपयांना विकलं जाणार, कारण त्याचा तुम्ही सन्मान करताय. त्या व्यक्तीचा सन्मान करताय की ज्यांनी देवी देवतांची नग्न चित्र काढली. आता काही लोक म्हणतील की ती त्याची कला होती. MF हुसेनला एकदा एका माणसाने प्रश्न विचारला, कारण MF हुसेननी हिटलरचं असंच नग्न चित्र काढलेलं, तू हिटलरचं का नग्न चित्र काढलं? तर त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की मला हिटलरचा अपमान करायचा होता, त्याला ह्युमिलेट करायचं होतं, म्हणून मी त्याचं नग्न चित्र काढलं. याचाच अर्थ असा होता की आमच्या देवी देवतांची चित्र, माता सीतेमातेचं चित्र, माता पार्वतीचं चित्र ही तो नग्न काढतोय, कारण आमच्या देवी देवतांना त्याला हिणवायचं होतं.
दाखव ना.
लक्षात घ्या की MF हुसेनला कलाकार मानणं ही हिंदू समाजाची सर्वात मोठी घोड चूक आहे. कारण आम्ही कलाकार मानलं म्हणून या देशामध्ये 1953 साली त्याला पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. आम्ही त्याला कलाकार मानलं म्हणून त्याला पद्मभूषण दिलं, त्याला कलाकार मानलं म्हणून पद्मविभूषण देण्यात आलं. आणि हे सगळं स्वतंत्र भारतामध्ये घडलं. लक्षात ठेवा, हा इस्लामी जिहाद आहे. हा MF Hussain म्हणजे मोहम्मद गौरीचा आधुनिक अवतार आहे. हा मोहम्मद गझनीचा आधुनिक अवतार आहे. ज्याप्रमाणे मोहम्मद गझनीने 11व्या शतकामध्ये सोमनाथ मंदिर पाडलं, तेच आजच्या युगामध्ये या MF हुसेननी केलेलं आहे. आणि दुर्दैवाने त्याला या देशामध्ये पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आले. हा हिंदू समाज एका नॅरेटिव्हला बळी पडलेला आहे. परंतु आज या देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे. आम्ही सरकारला हात जोडून विनंती करतोय की हा नवा पायंडा पाडा, की या देशामध्ये याचे सगळे पुरस्कार मागे घ्या आणि या MF हुसेनला मरणोत्तर जिहादी, मरणोत्तर मोहम्मद घोरी म्हणून डिक्लेअर करा. त्याच्याशिवाय या देशामध्ये आपण परिवर्तन झालंय असं कसं मानणार, हा प्रश्न माझ्या समोरचा आहे. लक्षात ठेवा की या 3 दिवसामध्ये केवळ 12 तारखेला हॅमिल्टन हाऊसमध्ये हे प्रदर्शन भरवलं जाणार आहे. त्या ठिकाणी या चित्रांचा करोडोमध्ये लिलाव होणार आहे. सुदैवाने हे जे हॅमिल्टन हाऊस बॅलर्ड पियरमध्ये आहे तिथले आमदार माननीय मंगल प्रभात लोढाजी आहेत. ते एक अतिशय विद्वान आणि प्रखर देशभक्त आणि प्रखर हिंदुत्ववादी आमदार म्हणून ओळखले जातात. त्यांना आमची हात जोडून विनंती आहे की हे हॅमिल्टन हाऊसमधलं जे लिलावाचं प्रकरण आहे तुम्ही ते बंद पाडा, कारण पोलीस आम्हाला त्या ठिकाणी असं सांगतायत की कोर्टाने आदेश दिलेला आहे. अरे कोर्टाने आदेश दिलेला आहे तर कोर्टाला पोलिसांनी जाऊन सांगितलं पाहिजे की असा लिलाव केला तर लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन निर्माण होईल.
मला अभयजी मी थोडं स्पष्ट करू इच्छितो.
हिंदूंच्या भावना तीव्र आहेत.
कोर्टाने परमिशन ही प्रदर्शन आणि लिलावासाठी दिली हे खोटं आहे. कोर्टाने असं म्हणलं की त्याचे चित्र विकून जर बँकेचे थकलेले पैसे भरता येत असतील तर याला सूट आहे. याचा अर्थ त्या प्रदर्शनाला लोकांनी तात्विक विरोध केला आणि तरीही कोर्टाने परमिशन दिली असं नाहीये. कोर्टाला हे माहीत सुद्धा नसेल का त्यांनी काढलेल्या चित्रांमध्ये साक्षात भारत मातेला, सरस्वतीला, सीता मातेला नग्न दाखवलेलं आहे. त्यामुळं कोर्टाच्या नावाने जर कुणी दिशाभूल करीत असेल तर त्याला हे सगळं माहिती असलं पाहिजे. अभयजी.
नाही, अगदी बरोबर आहे की ह्याच्यामध्ये 3 मुद्दे आहेत. एक म्हणजे कोर्टाची दिशाभूल, दुसरा मुद्दा आहे की पोलिसांची तेवढी संवेदनशीलता. मला असं वाटतं की पोलिसांनी ती संवेदनशीलता दाखवली पाहिजे. त्या चित्रामध्ये काय लिहिलेलं आहे आणि काय काढलेलं आहे याच्यापेक्षा MF हुसेननी त्याने केलेले जे जे अपराध आहेत, म्हणजे MF हुसेननी जे कुठलं चित्र काढलं असेल त्या प्रत्येक चित्राला विरोध करणं हे प्रत्येक हिंदूंचं कर्तव्य आहे. मला असं वाटतं की हा प्रश्न कुठल्या एका संस्थेचा, एका संघटनेचा नाही आहे, हा हिंदू समाजाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आणि आता हिंदू जागृत होतोय म्हणून आपण ह्या पटलावरती आणलेला आहे. Sudarshan च्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करेन की लक्षात ठेवा की आपल्या भावनांची कदर या देशामध्ये केली जाण्याची आवश्यकता आहे. आज आपण एका अशा गर्ततेतून बाहेर आलेलो आहेत की एक काळ या देशामध्ये त्याला पद्मविभूषण दिलं गेलं आणि आज या देशामध्ये पुन्हा जर त्याचा लिलाव करून त्याला जर ते भूत कबरीच्या बाहेर काढण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला प्रखर विरोध करणं खूप गरजेचं आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
अभयजी जे म्हणतात की हुसेनची ही कला होती, त्याची कला ही फक्त हिंदूंचे चित्र काढण्यात होती का? त्यांनी मोहम्मदचे चित्र नाही काढलं, त्यांनी अल्लाचं चित्र नाही काढलं, मग ही कला फक्त हिंदूंसाठीच कशी त्याची चालू होती?
नाही, हाच प्रश्न आहे की त्याची हिंदूंसाठी कला वगैरे काय चालू नव्हती, त्याचा जिहाद चालू होता.
हा बिलकुल.
त्याचा जिहाद चालू होता. जे मोहम्मद गोरीने केलं, जे मोहम्मद गझनीने केलं, तेच MF Hussain आजच्या काळामध्ये करत होता. याला भारताबद्दल सुद्धा प्रेम नव्हतं. त्याच्या दृष्टिकोनातून तो काफिरांची विटंबना करत होता आणि त्याच्या दृष्टिकोनातून तो इस्लामच्या अनुसार तो स्वतःचं धर्म कर्तव्य बजावत होता. लक्षात घ्या, त्यांनी भारताचं नागरिकत्व सोडून कतारचं नागरिकत्व 2010 मध्ये पत्करलेलं होतं. ज्या व्यक्तीला भारत मातेबद्दल प्रेम नाही, ज्या व्यक्तीला भारताच्या नागरिकत्वाबद्दलची काडीची किंमत नाही, त्याला या देशामध्ये जर पुरस्कार दिले गेले तर ते एक प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी ते पुरस्कार दिले गेले. माझा प्रश्न आजचा वर्तमानातला आहे. इतिहास बदलण्याचं काम ज्या पद्धतीने माननीय योगीजी, माननीय नरेंद्र मोदीजी करतायत, ज्या पद्धतीने इलाहाबादचं प्रयागराज होतंय, हाच नवीन पायंडा या देशामध्ये पुन्हा घालण्याची गरज आहे. जर Congress च्या सरकारने अशा प्रकारच्या आधुनिक मोहम्मद गझनीला पद्मभूषण आणि पद्मविभूषण दिला असेल, ते परत करण्याची गरज आहे, ते काढून घेण्याची गरज आहे. आणि तर आम्ही या देशामध्ये भविष्यामध्ये सुरक्षित राहू शकू. मला असं वाटतं की आजच्या हिंदू समाजाला निश्चितपणे कळू लागलंय की मोहम्मद गझनी आणि हा MF Hussain याच्यामध्ये फरक नाही, हा कलाकार नाही, हे आम्ही ठामपणे समाजाला सांगण्याची आजची गरज आहे. हा विकृत माणूस होता, हा केवळ विकृत नव्हता, तो त्याच्या धर्मानुसार आमच्या देवी देवतांची विटंबना करत होता, तो बुचकिशिंद होता, हे सांगण्याची गरज आहे. जे मोहम्मद गोरीने केलं तर ते तो अभिमानाने करत होता, हे सांगण्याची गरज आहे. हा कलाकार नाही, हे एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, वारंवार आम्ही सांगू. याला कलाकार मानण्याला आम्ही कदापि तयार नाही. कलाकार मानायला लावणं हे एक प्रकारचं या देशामध्ये नॅरेटिव्ह सेट केलं गेलेलं होतं आणि हिंदूंची दिशाभूल केलेली होती, हिंदूंना मूर्ख बनवण्यात आलेलं होतं आणि हिंदूंनी ते सहन केलं, पण याच्या पुढे आम्ही ते सहन करणार नाही, हे सांगण्याची गरज आहे.
अभयजी, आपण जर विरोध केला नसता तर या हरामखोराला भारतरत्न मिळणार होतं. तुम्हाला माहित होतं त्यावेळच्या NDTVने त्याच्यासाठी कॅम्पेन चालवलं आणि मनमोहन सिंग सरकारने जवळजवळ नक्की केलं होतं, पण निवडणूक जवळ आली, देशातल्या हिंदूंचं वातावरण होतं, एकटा Sudarshan त्या आंदोलनाला चालवीत होता. परिणाम झाला की त्या MF हुसेनला त्यावेळी भारतरत्न दिलं नाही, नाही तर हा कायमचा मानगुटीवर बसला असता आणि राष्ट्रपती भवनात त्याचा फोटो लागला असता. याची डेड बॉडी भारतात येऊ दिली नाही, हे हिंदूंचं यश आहे. परंतु याचे चित्र आजही हिंदुस्थानामध्ये आहेत. हे चित्र लोकांच्या, नेत्यांच्या, उद्योगपतांच्या घरात आहे.
हे अनेक ठिकाणच्या आर्ट गॅलरीमध्ये आहे आणि अजूनही विकायसाठी ठेवलेले आहे. हे सगळे जाळून टाकले पाहिजे. या धर्तीवर, पृथ्वीवर ज्या कुठेही MF हुसेनचं चित्र राहिलं नाही पाहिजे. डिजिटल असतील तर भारत सरकारने विभिन्न या सगळ्या सोशल मीडिया आणि सर्व्हरच्या कंपन्यांना पत्र दिलं पाहिजे. माझा हा कार्यक्रम आहे 2006चा. तुमच्या समोर मी जो हा एक कार्यक्रम दाखवतोय हा कार्यक्रम 2006चा आहे.
चाहता हूँ, जिस भारत का रहने वाला उस भारत माता.
असे आम्ही अनेक कार्यक्रम याच्या विरुद्ध केले आणि त्या कार्यक्रमातून याला आम्ही त्यावेळी सुद्धा नंगा केलं होतं आणि आज सुद्धा आम्ही तुम्हाला पुन्हा हेच दाखवित आहे. हे पहा, हे आमचा 2006चा कार्यक्रम आहे. अभयजी, याचे चित्र पृथ्वीवरून, धरतीवरून समाप्त केले पाहिजे, ही सुद्धा मागणी करणं गरजेचं आहे.
नाही, अगदी बरोबर आहे. आणि एक महत्वाची चांगली गोष्ट झालेली आहे की दिल्लीमध्ये पटियाला कोर्टाने याच्या सर्व चित्रांच्या जप्तीचे आदेश दिलेले होते. याच्या सर्व चित्रांचं प्रदर्शन भरवणाऱ्या लोकांवरती FIR दाखल करण्याचे आदेश मिळवण्यासाठी तिथे ॲडव्होकेट अमिता सचदेवा लढत आहेत. लक्षात घ्या की MF Hussain सारख्या एका देशद्रोही, एका हिंदुद्रोही व्यक्तीला शिक्षा होणं गरजेचं आहे. MF Hussain मेला तर त्याच्याबद्दल आता तुम्ही कशाला बोलता, हे बोलणं म्हणजे एक प्रकारचा हिंदूंचा आत्मघात आहे. लक्षात घ्या, आम्ही आज जर म्हणत असू की याचं ऑप्शन रद्द करा, तर ते ज्या हिंदूंना वाटतं की ही कला होती, याच्याकडे आम्ही मोठ्या वाईट दृष्टिकोनाने बघितलं पाहिजे, तर मला या सर्व हिंदूंना सांगावंसं वाटतं की या हिंदूंनी स्वतःचा चष्मा तपासण्याची गरज आहे. ज्या चुका आम्ही इतिहासामध्ये केल्या त्या पुन्हा पुन्हा आम्ही करत आहोत. या देशावरती जे इस्लामी आक्रांतवादी आले त्यांना Hindu Dharma नष्ट करायचा होता. या देशामध्ये एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं, ते तर राज्यकर्ते होते, राज्य मिळवायला आलेले होते, ते राज्य मिळवायला आलेले नव्हते, तो आमचा धर्म नष्ट करायला आलेले होते, ते इस्लाम प्रस्थापित करायला आलेले होते. हे नॅरेटिव्ह आम्ही ओळखलं नाही. आज MF हुसेनच्या बाबतीत आम्ही तीच चूक करतोय. म्हणून सुरेशजी, तुम्ही जे मत व्यक्त करताय की या पृथ्वीतलावरती असलेलं MF हुसेनचं प्रत्येक चित्र नष्ट केलं पाहिजे, तो दृष्टिकोन हिंदूंना समजून घ्यायला जरा जड जात आहे. लक्षात घ्या की सुरेशजींसारख्या व्यक्ती असतील, सनातन संस्थेसारखी व्यक्ती असेल, हिंदू जनजागृती समितीसारखी संघटना असतील किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्या व्यक्ती असतील की ज्या काळाच्या पुढे पाहू शकल्या, त्यांनी इस्लामचं संकट ओळखू शकल्या, ते हुसेनमधला जिहाद ओळखू शकले आणि म्हणून आज हे वक्तव्य केलेलं आहे. आमचं हे स्पष्ट म्हणणं आहे की या देशामध्ये जर हिंदूंना सुरक्षित राहायचे भविष्य बघायचं असेल तर ही कृती आज होणं अत्यंतिक आवश्यक आहे.
बिलकुल. आणि म्हणून मी marathi माणसाला अपील करतो, मुंबईच्या पवित्र भूमीमध्ये मुंबा देवीचं मंदिर ज्या ठिकाणी आहे अशा या नगरीमध्ये, देशाच्या अर्थनगरीमध्ये, ही कलेची नगरी आहे, पण कलेच्या नावाने जिहाद करण्याच्या विरुद्ध युद्ध करणाऱ्यांची सुद्धा नगरी आहे. ही महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी आहे. या ठिकाणी या प्रकारचा जिहाद पुन्हा जर आपण डोकं वर काढू दिलं तर याला पुढचं येणारं कधी भविष्यात असं जर झालं तर हा भारतरत्न सुद्धा होईल. म्हणून हा कलाकार नाही, जिहादी आहे. याच्या या प्रत्येक कलेने आमच्यावर मूर्त्या तोडण्याचं केलेलं पाप आहे. आणि म्हणून याच्या या कार्यक्रमाला, अभियानाला, आंदोलनाला, याच्या षडयंत्राला आपण मातीमध्ये मिळवलं पाहिजे. आम्ही आमच्या लोकांना Sudarshan हिंदीमध्ये ज्यावेळी पोल घेतला आणि प्रश्न विचारला का यामध्ये तुमचं मत काय, याचा प्रश्न हे पोल घ्या मध्ये लोकांनी 98% 98% लोकांनी म्हणलं का MF हुसेनची चित्र ही दाखवली गेली नाही पाहिजे.
सनातन संस्था देखील आपल्या या भूमिकेचं 100% समर्थन करते. सनातन संस्थेची आपल्या सुदर्शनच्या या मागणीला 100% पाठिंबा आहे की MF हुसेनचं या पृथ्वीतलावरचं प्रत्येक चित्र नष्ट करा.
बिलकुल. तर चला, आम्ही आज या मुद्द्याला आपल्या समोर घेतलं आणि पोल जरा मराठीमध्ये पोल पण पाहू का तुम्ही लोकांनी काय म्हणलेलं आहे. आणि आम्ही ज्यावेळी हा प्रश्न विचारला की MF हुसेनच्या प्रश्न तथाकथित चित्र, मी पुन्हा म्हणतो मी MF हुसेनला कलाकार मानित नाही आणि MF हुसेननी काढलेला चित्राला चित्र मानित नाही, परंतु ते जाळून नष्ट केली पाहिजे का, तर 95% लोक म्हणतात की हो हे केलं पाहिजे. आणि म्हणून हे हिंदीमधला पोल मी या ठिकाणी दाखवलाय, तिथं 98% लोक म्हणत होती, इथं 95% का म्हणतात मला माहीत नाही, मला तिथं 100% अपेक्षित होतं, परंतु महाराष्ट्रात औरंगजेबाची पिल्लं आजकाल वाढत चाललेली आहे, त्यामुळं तिथं हा पोल बिघडलेला आहे. पहा किती मोठं दुर्भाग्य आहे. अभयजी तुमचा धन्यवाद, तुम्ही या कार्यक्रमात आमच्याबरोबर जोडले. Sudarshan मराठीवर मीही आजकाल बिंदास बोल पुन्हा घेऊन येत आहे. Sudarshan marathi सध्या डिजिटल उपलब्ध आहे. आमचं यूट्यूब, फेसबुक, ट्विटर, अर्थात आजकाल एक्स अशा सगळ्या माध्यमावर आमच्याबरोबर जोडून राहा, फॉलो करा आणि या आंदोलनाला महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ताकद द्या. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.